डिमांड आणि सप्लाय झोन खूप चांगले पैसे कमवून देतात. त्याच पद्धतीनं जशी आपली स्ट्रॅटेजी आपण फॉलो करतो. स्ट्रॅटेजी बरेचसे असतात, त्या स्ट्रॅटेजीमधून आज तुम्हाला मी एक स्ट्रॅटेजी अशी देणार आहे तिथे तुम्हाला शुअर शॉट पैसे मिळत असतात. फक्त तुम्हाला मार्केट येणं गरजेचं असतं. मार्केट जर का तुम्हाला बेसिक माहिती असेल तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही नक्की पैसे कमवू शकाल. नमस्कार, EquityBazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ बघणार आहोत, एक आपण कॉल पण घेतला होता की त्या पोलमध्ये मी सांगितलं होतं की जर का डिमांड सप्लायचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा. बऱ्याचशा लोकांनी मला व्हॉट्सअप केले आणि व्हॉट्सअपचा आकडा जास्त होता, त्यामुळं मी विचार केला की आज आपल्याला लोकांना डिमांड सप्लायचा व्हिडिओ द्यायचाच आहे आणि म्हणून तो मी द्यायचा प्रयत्न करतोय. ही स्ट्रॅटेजी मी कायम फॉलो करत असतो. भलेही ट्रेड मला एखाद्या दिवशी नाही मिळाला तर मी ट्रेड करत नाही, पण शुअर शॉट असेल तर नक्की करतो, हेच तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तसंच तुम्ही सुद्धा करायचं आहे. मी ज्या पद्धतीने आज तुम्हाला शिकवणार आहे की असं झालं तर असं होऊ शकतं, कारण इतक्या दिवसापासून मी ते अनुभवलेलं आहे, तर तुम्हाला तसं बघायचंय होतंय का, करायचं आहे. ऑप्शन मध्ये सुद्धा काम होतं आणि मी आज तुम्हाला पहिलं ऑप्शनच शिकवणार आहे. तुम्ही कॅश लेवलला काम कसं करायचं ते तुम्ही बघायचं आहे. तुम्ही फॉलो करा कॅश लेवल, कारण तुम्ही बेसिक पासून स्टार्ट करा. मी डायरेक्ट ऑप्शन शिकवतोय. जे फॉरवर्ड आहेत, बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये आहेत, त्यांनी ऑप्शन मध्ये केलं तरी चालेल. सुरुवातीला जाऊया आपण चार्टवरती. मित्रांनो, आपण चार्टवरती आलोय. इथे बघा, ज्यावेळी आपण चार्टवरती येतो त्यावेळी इथे आपल्याला ह्या कॅन्डल समजणं फार गरजेचं असतं. कॅन्डल कोणत्या प्रकारचे आहेत, किती मिनिटांचे आहेत, हे सर्व पहिलं समजणं गरजेचं असतं. हे बेसिक मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच आहे. आता फक्त फॉलो काय करायचं आहे ते बघणार आहोत आपण. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ जरूर पाठवा. बऱ्याचशा लोकांना आपल्या बरोबर जॉईंट व्हायचं असतं. समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, टेलिग्रामच्या लिंक येतात तिथे दोन, तुम्हाला ज्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हायचं त्या होऊ शकता. एक असतो इंट्राडे, दुसरा असतो स्विंग. पुढे जाऊन बघूया, आपण आलो चार्टवरती. चार्टवरती आल्याच्या नंतर कोणताही इंडायसेस तुम्ही घ्या, तिथे एक तासाची कॅन्डल लावायची. आता बघा, डिमांड आणि सप्लाय झोन ज्यावेळी बघत असतो त्यावेळी एक असा कॅन्डल भेटतो तुम्हाला की एक तासामध्ये एखादी कॅन्डल खूप मोठ्या प्रकारे खाली पडते किंवा एका मोठ्या प्रकारे ती वरती जाते. म्हणजे डिमांड जिथे वाढतो तिथे त्या एक तासामध्ये स्टॉक बरोबर बरोबर वरती जात असतो किंवा तिथून खाली पडत असतो, म्हणजे सप्लाय झोन तयार होत असतो. तर हे असं तुम्हाला मी इंडायसेस वरती आता इथे चार्ट वरती तुम्हाला दाखवतोय. बघा, प्रत्येक ठिकाणी मी जिथे जिथे लाईन मारेल तिथे तुम्हाला एक एक कॅन्डल भेटणार एक तासाची, आणि जी फास्ट खाली मुवमेंट केलेली असेल किंवा वरती मुवमेंट केलेली असेल तर प्रत्येक ठिकाणी हे तुम्हाला दिसणार. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की मुवमेंट कशी झालेली आहे. आता इथे बघा, प्रत्येक एक तासाच्या नंतर आता हा इथं ही एक तासाची कॅन्डल बघा, जवळजवळ मुवमेंट किती झाली इथे एक तासाच्या कॅन्डलमध्ये निफ्टीची मुवमेंट आहे जवळजवळ चारशे साडेचारशे पॉईंट, म्हणजे किती मार्केट पडलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथं भेटलेलं आहे डिमांड आणि सप्लाय झोन, बरोबर. तर इथे मी आता ही लाईन पुन्हा एक मारली आहे. आता हे झालं डिमांड आणि सप्लाय झोन एक तासाच्या कॅन्डलमध्ये इथे वरती गेलं, म्हणजेच याचा अर्थ असा होतो की इथून डिमांड वाढली लोकांची, पाचचा जो काय आहे हा सपोर्ट आहे, इथून डिमांड वाढली परत मार्केट वरती गेलं, किंवा डिमांड झोन वरून बघा इथे जे खाली पडलेलं आहे इथे सप्लाय झाला आणि इथून मार्केट खाली आलं. पुन्हा इथे तुम्हाला दिसतंय की इथून मार्केट पुन्हा वरती सुद्धा गेलेलं आहे आणि ही कॅन्डल बघा इथून डायरेक्ट मार्केट वरती सुद्धा गेलेलं आहे, म्हणजे इथून डिमांड वाढलं, इथून सप्लाय वाढला. आता हे झालं तुम्हाला डिमांड सप्लायचे चार्टवरती मेजर. आता इथे तुम्हाला इथे पंधरा मिनिटाच्या कॅन्डलवरती एक नॉर्मल डिमांड सप्लाय बघायचा असतो. आता नॉर्मल काय असतो तो एक बघूया आपण. हा झाला नॉर्मल. इथे नॉर्मल वरती आपण आलो. नॉर्मल वरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला समजते की खरोखर आपल्याला किती पैसे मिळालेले आहेत. बघू शकता तुम्ही, इथून वरती गेलं मार्केट इथपर्यंत गेलं, इथून खालती गेलं तर इथपर्यंत गेलं, इथून खाली गेलं तर इथपर्यंत गेलं, इथून खाली गेलं तर इथपर्यंत गेलं. हे प्रत्येक ठिकाणी तुम्ही अनालिसिस करा थोडा वेळ. थोडा वेळ अनालिसिस केल्याच्या नंतर तुम्हाला आता स्ट्रॅटेजी शिकायला जायचं आहे. आता इथे प्रत्येक वेळी बघू शकता तुम्ही मार्केट वरती खालती बऱ्याच वेळा झालं आणि त्याच्यामधून आपल्याला लेवल काढायचे आहे आणि त्या लेवल कोणत्या प्रकारे काढायचे आहेत. आता इथे लेवल काढत असताना आपल्याला एका इंडिकेटरची गरज लागते. इंडिकेटरची गरज लावताना मी इथे लावणार आहे व्ही डब्ल्यू. व्ही डब्ल्यू लावला, त्या व्ही डब्ल्यू ला आपण प्युअरली जसं आहे तसंच ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल केलेले नाहीत. आता इथे तुम्हाला ट्रेड मिळणार, ट्रेड मिळाल्याच्या नंतर घ्यायचा कधी हे मात्र तुम्हाला समजायचं आहे. आता इथे बघा, मी पंधरा मिनिटाच्या कॅन्डल वरती आलेलो आहे आणि पंधरा मिनिटाच्या कॅन्डलच्या वरती ज्यावेळी तुम्हाला एक कॅन्डल क्लोज मिळते, इथे बघू शकता क्लोज मिळते आणि त्या क्लोजचा हाय ब्रेक होतो, मग रिट्रेसमेंटला ट्रेड करायचा असतो. इथे बघा, आता हा ट्रेड मला मिळालेला आहे, पण या ट्रेडमध्ये मला बघायचं आहे मला किती पैसे पहिले मिळणार आहेत. जवळजवळ एकशे सात पॉइंट चांगले मिळत आहेत तर आपण ट्रेड करू शकतो. बरं, जर का चुकून मला वेगळ्या ठिकाणी ट्रेड मिळतोय ते पण मी तुम्हाला पहिले दाखवणार आहे आणि मग सुरुवात करणार. इथे बघा, इथे मिळालेला नाही. आता इथे काय आहे, डिमांड नाही, इथे सप्लाय झोन आला. आता इथे सप्लाय झोन मधून आपण खाली झालो. आता ही पंधरा मिनिटाची कॅन्डल इथे खाली आली आणि इथे मला सेल करायचं आहे. आता व्हीडब्ल्यूच्या खाली आहे, व्हीडब्ल्यूच्या खाली आहे म्हणजे मला इथे सेल करायचं आहे. मग हा सेल का होत नाही हे आपल्याला जाऊन बघायचं आहे. इथे एक दुसरं इंडिकेटर आहे, त्या इंडिकेटरला आर एस आय म्हणतो, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडिकेटर. आता रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडिकेटर जो आहे त्याची डिटेल मला बघायची आहे काय आहे, तर डिटेल इथे बघायचं, आर एस आय लावायचं आहे, मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे R S I base moving याला काढायचं आहे. इथं मिडलचा आर एस आय काढायचा आहे. फक्त R S I upper band जो आहे त्याला करायचं आहे आपल्याला सिक्स्टी आणि लोअर बँड करायचा आहे फोर्टी. बस एवढं झालं तुम्हाला आणि काम झालं. इथे बघू शकता. आता मला काय पाहिजे, ज्यावेळी तुम्हाला सेल मिळतो, इथे सेल मिळतो तो सेलचा कॅन्डल हा आहे. या सेलच्या कॅन्डलला बघायचं आपण सेल करताना आपल्याला पैसे किती मिळत आहेत आणि इथून त्याच कॅन्डलचा आर एस आय काय आहे. आता आर एस आय काय आहे बघा, इथे खाली दिसतोय, हा जवळजवळ चोवीस वरती आलाय. तर हा बरोबर तुम्हाला आर एस आय चाळीस ला क्रॉस खाली करताना पाहिजे. बघा इथे हा जो आर एस आय आहे या कॅन्डलचा हा चाळीसला खाली क्रॉस करताना मला हवा तरच मी ट्रेड करणार. जर का तो ट्वेंटीच्या आसपास आहे तर आता मुवमेंट संपलेली आहे, कारण इथं ओव्हर सोल्ड झालेला आहे. मग इथं तुम्ही सेल करणार का? तर सेल करणार नाही. डिमांड आणि सप्लाय झोन मध्ये हे तुम्हाला फार गरजेचं आहे बघणं. समजा चाळीसला मिळत नाही तर तो कमीत कमी मला सिक्स्टीला मिळायला पाहिजे, कारण मी सेल करतोय, माझ्याकडे आर एस आय भरपूर आहे, म्हणजे स्ट्रेंथ आहे, ती खाली जाण्यासाठी मला आर एस आय सिक्स्टीच्या खाली क्रॉस होताना, म्हणजे काय सिक्स्टीच्या खाली क्रॉस होताना किंवा फोर्टीच्या खाली क्रॉस होताना जर का भेटला तरच मी तर सेल करणार, पैसे मिळणार. आता दुसरं उदाहरण बघूया. दुसऱ्या उदाहरणामध्ये तुम्ही गेलात इथे बाईंग साईड. आता बाईंग साईडची अपॉर्च्युनिटी काय आहे? आर एस आयच्या वरती बाय. आता ही आर एस आय याच्या वरती क्लोज झाला, इथे बघा याच्या वरती इथं क्लोज झाला, याचा हाय सुद्धा ब्रेक झालाय, रिट्रेसमेंट आलाय आणि त्याच्यानंतर मला इथं बाय करायचं आहे. माझी बाईंगची अपॉर्च्युनिटी किती आहे ती मी पहिली बघणार आहे आणि इथं जर का बाय झाला तर मला किती पैसे मिळणार आहेत ते पहिलं समजल्याशिवाय मी ट्रेड करणार नाही. दोनशे सव्वीस पॉईंटची पॉसिबिलिटी आहे तर मी बघणार आर एस आय माझा सिक्स्टीला क्रॉस वरती होतो किंवा फोर्टीला क्रॉस वरती होतो. इथे बघायचं सिक्स्टीला क्रॉस वरती होतो किंवा फोर्टीला क्रॉस वरती होतो तर मला ट्रेड करायचं आहे आणि खूप चांगल्या लेवलला इथं मला पैसे मिळणार आहेत, मग तुम्ही बाय करू शकता. इथे बाय केलं, दोनशे सव्वीस पॉईंट मिळाले. आता मी इथे आलो. पुन्हा एक पुढचं उदाहरण बघूया. पुढच्या उदाहरणामध्ये आपण गेलो, इथे इथे तुम्हाला एक बेस भेटतोय. या बेसमध्ये तुम्हाला बायसेल सुद्धा मिळालेला आहे आर एस आय ला. पण आपण कुठे आहोत? इथे डिमांड झोन आणि सप्लाय झोन मला काय बोलतोय, इथे हा डिमांड झोन आहे, इथे हा सप्लाय झोन आहे. या सप्लाय झोनला तुम्हाला खाली कॅन्डल क्लोज पाहिजे. या कॅन्डलच्या खाली क्लोज कॅन्डल ट्रिगर झाले का बघा, आणि याच कॅन्डलचा आर एस आय इथे सिक्स्टीच्या खाली आहे का बघा. आपण जाऊया पहिला या कॅन्डलला क्रॉसला बघायला. तर ही कॅन्डल जी क्रॉस होते तीच ही कॅन्डल आहे. कितीची आहे ही कॅन्डल? तेरा पंचेचाळीसची. तर तेरा पंचेचाळीसची कॅन्डल ही इथं आहे ऑलरेडी बावन्नला, म्हणजे साठला खाली क्रॉस होते का? तर नाही. आणि त्याच्यानंतर क्रॉसला साठला क्रॉस होणारी पुढची कॅन्डल आहे, पण त्या पुढच्या कॅन्डलला वाजलेत पंधरा पंधरा, म्हणजे सव्वा तीन मार्केट क्लोज व्हायला आले. आता आपण इथे ट्रेड करणार आहोत का? नाही. या सर्व गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळी बघाव्या लागतील. आता इथे बघायचंय मला ट्रेड कसा मिळणार आहे. एक तर डिमांड झोन वरतून वरती बाईंग मिळाली पाहिजे, सप्लाय झोन वरून खाली सेलिंग मिळाली पाहिजे. सेलिंग मिळताना मला प्रत्येक वेळी आर एस आय सिक्स्टीला क्रॉस करताना मिळाला पाहिजे किंवा फोर्टीला क्रॉस करताना मिळाला पाहिजे आणि बाईंग झोनला आर एस आय फोर्टीला बाय करताना मिळाला पाहिजे किंवा सिक्स्टीला बाय करताना म्हणजेच क्रॉस करताना मिळाला पाहिजे. आता इथे एक छोटंसं उदाहरण अजून आहे. इथे डिमांड वरती आपण बाय करणार आहोत, पण मला व्ही डब्ल्यूच्या वरती बाय करायचं आहे. व्ही डब्ल्यूच्या वरती बाय करत असताना मला इथे बाय मिळतोय आणि इथे बाय करताना मला आर एस आय इथे चांगल्या लेवलला सिक्स्टीला क्रॉस करताना मिळतोय. मी इथं बाय करणार, चांगले पैसे मिळतात. इथं सेल करताना मला इथं सिक्स्टीच्या खाली सेल करताना मिळतोय. इथं मी सेल केला आणि सेल करत असताना या सप्लाय झोनवरून सेल करतोय आणि ह्या व्ही डब्ल्यूच्या खाली सेल करतोय, चांगले पैसे मिळतायत. या डिमांड आणि सप्लाय झोनवरती जर का तुम्हाला पैसे चांगले मिळत असतील तर तुम्ही नक्की काम करा. या डिमांड आणि सप्लाय झोनच्या स्ट्रॅटेजीवरती तुम्हाला आता ऑप्शन करायचं असेल तर ज्यावेळी तुम्ही सेल करणार किंवा बाय करणार त्यावेळी अपोजिट कॉल आणि पुट घेऊन तुम्हाला काम करायचंय. समजा मार्केट वरती चाललं तर कॉलमध्ये काम करायचं, मार्केट खाली चाललं तर पुटमध्ये काम करायचं. कॉल आणि पुट ज्यावेळी तुम्ही सिलेक्शन करणार त्यावेळी ऍट the मनीचं करायचं. आता ऍट the मनी काय आहे, ऑल the मनी काय आहे, ओटीएम काय आहे, ओटीएम काय आहे, जर का तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट जरूर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.